असते, त्याला गेल्या वेळी थोडंसं सामोरं जर गेलो असलो तरी आपल्याला मतदानसुद्धा चांगलं झालेलं आहे. त्या मतदानामुळेच आपण तिथपर्यंत पोहोचू शकलो. आणि थोडं मताधिक्य जरी कमी मिळालं असलं तरी ह्या निवडणुकीमध्ये तशा पद्धतीची स्थिती राहणार नाही, कारण ह्या निवडणूक ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी गेल्या काही निवडणुकांमध्ये घड्याळ या चिन्हाला सवय आहे, घड्याळ चिन्हाची सवय आहे. त्याच्यामुळे आमच्या मत मतदार सर्वांना मी विनंती करतो की आता पुढे ह्याच्या पुढे मला वाटतं लाडकी बहीण योजना आपल्याला कल्पना आहे, आम्ही जरी कोणी सांगायला गेलो तर बहिणी ऐकतील असं वाटत नाही. तर मी परवा आमच्या गांगरेमध्ये बैठकीला गेलो तर त्या बैठकीमध्ये त्यांची गाव एक बैठक गावाची ठरली, मला समजलं की आपल्या एक वाडीमध्ये बैठक ठरली एकादशीला, त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला गृहीत धरू नका, आमचा पण मत विचार करा, आम्हाला पण अधिकार आहे, हे त्यांचं म्हणणं होतं, आम्हाला फोर्स करू नका असं सुद्धा काही ठिकाणी आलंय. भले असो, आपण घड्याळ या चिन्हावर मतदान करून मोठ्या मताधिक्यानं शेखर सर यांना या निवडणुकीमध्ये विजयी करा अशा पद्धतीची आपल्याला विनंती वजा आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं म्हणतात की प्रचार सभेला पाऊस पडला तर तो उमेदवार नक्की निवडून येतो. आणि रामदासभाईंना काय झाले मला माहीत नाही, बँकेचं दोन वेळा माझी त्यांनी उल्लेख केला, पण माझ्याकडून फार काय अपेक्षा करू नका, मी त्यातला नाही आहे. मित्र हो, माझे आमदार सदानंदजी चव्हाण साहेबांनी त्यांच्या काळामध्ये जी विकास गंगा चिपळूण संगमेश्वरच्या या मतदारसंघामध्ये सुरू केली होती तीच भविष्यामध्ये शेखर सरांनी पुढे नेली आणि त्याचं श्रेय आज दोघांनाही जातं. मित्र हो, मी एकच सांगेन की दोघं सोयरे असून सुद्धा दोघे एकमेकाच्या विरोधात लढले, हे नियतीला मान्य नव्हतं. म्हणून परमेश्वरानं नियतीनं एक ठरवलं की तुम्ही एक व्हा आणि ते आता एकाच तुमच्याला झालं. आनंद आहे आमच्यासारख्याला. आणि त्यामुळं आज तुम्ही सगळेच, मी पूर्वी ब्याण्णव सालापासून साहेब जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष असल्यापासून इकडं कैलासवासी वसंतरावजी शिंदे साहेबांच्याकडे यायचो. त्या काळात आणि आताच्या काळात खूप फरक आहे. दोघांनीही खूप कामं केलेली आहेत आणि या कामाचं कामाची पोच पावती म्हणून आज तुम्ही सगळे या, या जनसमुदाय जमलेला आहे. मला आश्चर्य वाटतं साहेब, कारण आम्ही ज्यावेळी जिल्हा परिषदला होतो, रामदासजी पण होते, त्यावेळी आम्ही लाखात बजेट आम्ही पेश केलं, लाखात. आणि या माणसाने मी अहवाल बघितला, अडीच हजार कोटी रुपये या मतदारसंघात खर्च करा, अडीच हजार.
कशाला म्हणतात अडीच हजार कोटी? अरे अडीच हजार कोटी हा माणूस खर्च करतो सगळ्या लोकांच्या सुखसोयीला उपलब्ध करून देण्यासाठी. मला तरी वाटतं की लोकांनी सांगायला पाहिजे होतं की तुम्ही फिरू नका, आमचं काम आहे आता. पण तरी सुद्धा या पाच वर्षामध्ये मी बघतोय हा माणूस रात्री रोज रात्री दीड खाजगी असो, कुठल्याही पक्षाचा असो, कुणाचाही असो, कधीही येऊ दे, या माणसाकडून विमुख असा कधीही कोण गेलेला नाही. कुठलीही काम असू दे, धरणं असू दे, जलसंधारण असू दे, त्याप्रमाणे समाज मंदिर असू दे, मंदिर असू दे, संरक्षण भिंती असू द्यात, आरोग्य सेवा असो, क्रीडा असो, शिक्षण तरी त्यांना वडिलांच्याकडून वारसाच मिळालेला आहे. आणि त्यामुळे ही सगळी कामं विकासाची कामं, विकास म्हणजे फक्त खडीकरण डांबरीकरण नव्हे, आणि या दृष्टिकोनातून त्यांनी सगळं सर्वकष असा विकास त्यांनी घडवून आणला आणि या पाच वर्षामध्ये आपलं नाव कम कमवलेलं आहे. मी ज्यावेळी ज्यावेळी देवरुखला जातो, संगमेश्वरला फिरतो, त्यावेळी लोक आम्हाला सांगतात, मग आमच्या वेळी आम्ही आमच्या परीनं आम्ही कंपॅरिझन करतो, आम्ही जिल्हा परिषदला असताना आत्ताची परिस्थिती हा जमीन आसमानाचा फरक आहे. तुम्ही नशिबवान आहात की तुमच्याकडे आता दोन आमदार तुमच्याकडे काम करत आहेत आणि त्यामुळे याच्या भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे काम करायची संधी, काम करून घ्यायची संधी आहे. मी एवढं सांगेन यावेळी आता रोज रोजगार निर्मितीची कामं करण्याची गरज आहे आणि मग ते कुठल्या पद्धतीनं असेल, कोकणामध्ये पर्यटन वाढण्याची गरज आहे चव्हाण साहेब, आणि तुम्ही सुद्धा एक ॲग्रो टुरिझमचा मोठा प्रोजेक्ट तुम्ही सुरू केला, असा प्रत्येक गावामध्ये सुरू झाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून केरळच्या धर्तीवर सुद्धा काम करण्याची गरज आहे. शेखर सरांच्या या अहवालामध्ये, संकल्पनेमध्ये त्यांनी सगळं मांडलेलं आहे आणि तशा प्रकारचं जर काम झालं तर महाराष्ट्रात हा मतदारसंघ एक नंबरला जाईल यात काही शंका नाही. मित्र, ज्यावेळी या भागामध्ये दुर्दैवानं, कारण शेखर सर आल्यानंतर, आमदार झाल्यानंतर संकटाची एक मालिका झाली, पूर आले, वादळ आले, कोविड आला आणि यामध्ये एक अतिवृष्टी ज्यावेळी झाली त्या अतिवृष्टीमध्ये धरण फुटलं, त्यानंतर अतिवृष्टीमुळं अनेक लोकांची शेती, घरं वाहून गेली आणि ते लोक बेघर झाले. त्यावेळी शेखर सरांनी बँकेला सांगितलं की किमान पाच तयार घरं तुम्ही ताबडतोब द्यावी. आम्ही त्यानंतर त्यांच्या आदेशाप्रमाणे पाच घरं तात्काळ आम्ही त्यावेळी दिली. त्याचप्रमाणे तिवरेमध्ये जे नुकसान शेतकऱ्यांचं झालं होतं त्यांनी सांगितलं आम्हाला बँकेला की त्यांची जी शेतीची कर्ज आहेत ती तरी माफ करा आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही ती करण्याचा प्रयत्न केला. मित्र, सांगण्यासारखी बऱ्याच गोष्टी आहेत पण मी आपल्याला जास्त वेळ घेत नाही. पण ज्या प्रकारे प्रेम आपण लोकांनी त्यांना दिलंय, ज्या प्रकारे त्यांचा स्वभाव आहे, त्यांचा स्वभाव कधी चिडण्याचा नाही. मी नेहमी सांगतो, त्यांच्या स्वभावात आणि माझ्या स्वभावात जमीन आसमानाचा फरक आहे.
त्यामुळं ते जे करतात त्यामुळं लोक इतके जवळ आलेले आहेत की प्रेमानं प्रत्येकाची विचारपूस करणं आणि त्या दृष्टिकोनातून वाटचाल करणं. भविष्यामध्ये तुम्ही जर त्या इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य केलं तर अशीच तुमची कामं ते त्यांच्या हयातीमध्ये करत राहतील, एवढंच या मी ठिकाणी सांगतो. आणि आपण सर्वांनी या येत्या वीस तारखेला सर्वांनी न चुकता आपल्या गावातले एकूण एक मतदान बाहेर काढावं आणि त्यांना बहुमतानं निवडून द्यावं, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
त्यांनी केलेलं कार्य आणि त्याचबरोबर त्यांचं एकंदरीत व्यक्तिमत्व काय आहे या संदर्भात आपण या ठिकाणी विवेचन केलेलं आहे. आणि यानंतर खरं तर पावसामुळे सर मी संवाद साधू की नको साधू अशा पद्धतीने ते मनस्थितीमध्ये होते, मात्र आता शेखर सरांनी आपल्याशी संवाद साधावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. एकदा जोरदार टाळ्या होत्या आणि एकदा घोषणा होत्या सोबत, अरे कोण आला रे कोण आला.
आई रामवरदानी श्रीदेव केदारेश्वर, आई पद्मावती, आई वाघरांबरी, छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो, स्मरण करतो, वंदन करतो. आजच्या आपल्या दसपटी विभागाच्या या सभेसाठी महायुतीचा उमेदवार या नात्याने ही निवडणूक मी घड्याळ या चिन्हावर लढवत असताना या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले या विभागामध्ये ज्यांनी दोन वर्ष दोन टर्म आमदारकी ज्यांनी काम केलं आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाशी सर्वात जास्त संपर्क ठेवणारा आजपर्यंतच्या आमदारामध्ये जर कोण असेल ते आमचे सदाभाई चव्हाण सर. आज ज्यांचे विचार आपल्याला ऐकायचे होते पण पावसामुळे थोडी गडबड झाली आणि या सभेनिमित्त खास उपस्थित असलेले रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक ज्या शिस्तीने आज तुम्हाला बघतो आर्थिक कशा पद्धतीने कसं नियोजन सगळे वेगवेगळे लोक करतायत, परंतु रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक ज्या शिस्तीने आज चालवली जाते आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर जाण्याची दिशा देण्याचं काम जे करतायत ते आदरणीय तानाजीराव डॉक्टर तानाजीराव चोरगे सर, बाबाजी शेठ जाधव, रामदासजी राणे, शौकतबाई, चित्राताई, उपस्थित असलेले जयंत शेठ खताते, राजू जाधव, वसंत ताम्हणकर, अशोक बाईर, बापूजी आयरे, शशिकांतजी चाळ चाळके, आमचे दिलीप चव्हाण, संजयजी गणवे, गजेंद्र शिंदे, दीपक वारोसे, प्रकाश पवार, राकेश जाधव, अजिंक्य अमरे, ॲडव्होकेट अमित राजा देवरे, उपस्थित अनेक जण आहेत. खरं म्हटलं तर ही डावी बाजू आहे, ही देखील सर्वच जण व्यासपीठावर बसण्याच्या एवढे काम करणारे सर्वच आहे. ही सभा ज्यांच्या ज्यांनी आयोजित केली ते आमचे स्वप्नील असतील, दिलीप असतील, दिनेश असतील, आमचे जागुष्टे साहेब असतील किंवा टाकळे साहेब असतील, इतर माझे सर्व सहकारी असतील, ते सर्व सहकारी तानाजी शिंदे, लांबे वहिनी, भालचंद्र पा पाचगणे सरपंच, निकम वहिनी, शैलेश पवार, विजय गजमल, गजा साळवी, हरेश गजमल, संजय खरात, उपस्थित असलेल्या अनेकांची नावं खऱ्या अर्थाने घेतली पाहिजेत, पण तो पावसामुळे सगळ्यांची नावं मी घेत नाही, त्यांनी समजून घ्यावं. सर्व आदरणीय मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्याच भगिनी, छोटे बालमित्र, वडीलधारे बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्र, आज या दसपटी विभागामध्ये आठ तारखेची सभा त्यावेळी काही कारणास्तव कापणीच्या हंगामामुळे पुढे घेण्यात आणि ही सभा आज इथं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब असतील आणि आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून अनेक कामं करण्याची संधी आपल्याला मिळाली. मग जलसंधारणाची कामं असतील, ओवळी असेल किंवा नांदिवसाचा छोटा बंधारे असतील, शिरगाव असेल किंवा रिक्टोलीचे पाझर तलाव असतील, ही सर्व कामं मार्गी लावण्याचं काम करत असताना पूर्वी सदाबाईंनी सगळं प्राथमिक सर्व तयारी केली होती, म्हणूनच मी पुढे नेऊ शकलो, हे देखील सांगायला मला मनापासून आनंद वाटतो. कारण शेवटी एखादं काम करायचं म्हटलं की लगेच होत नसतं, त्याची पायाभरणी करावी लागते. विशेषतः जलसंधारण अतिवृष्टीमध्ये पुढचा रस्ता आपला सगळा वाहून गेला होता, त्याला एक नवीन पद्धतीने गॅबियन वॉलच्या माध्यमातून ती वॉल देखील आपल्याला निर्माण करता आली. आपल्याला माहित आहे छोटे छोटे बंधारे देखील या नदीला जवळजवळ पाच बंधारे ह्या आणि तिकडच्या नदीला देखील बंधारे बांधता आले. ही सगळी विकासाची कामं करत असताना आज महायुतीच्या शासनाने या सगळ्या भगिनींसाठी लाडकी बहीणसारखी योजना आपल्या सर्वांसाठी आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की यामध्ये बसलेल्या बऱ्यापैकी बहिणींना पैसे आले असतील, आलेत ना, शंभर टक्के आले असतील, एखादीचे नसते आले तर टेक्निकल काही गोष्टीमुळे नसतील आले. हे पैसे कदाचित पंधराशे रुपयात कमी असतील, परंतु ते हक्काचे आहेत. शंभर रुपये जर औषधाला लागले तर त्या बहिणीला कोणाकडे मागण्याची गरज नाही, ती आपले आपण हे काम करू शकते. विरोधी पक्षाने त्याच्यावर टीका केली होती की योजना आणत असताना महाराष्ट्राचा ह्याच्या खाईत जाईल, परंतु आज त्यांच्या जाहीरनाम्यात हीच योजना तीन हजार रुपये आम्ही देऊ असं सांगण्याचं त्यांनी केलेलं आहे. पण तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे डिसेंबर पासून एकवीसशे रुपये करण्याचं धोरण तुमचं निश्चित केलेलं आहे आणि एकोणतीस पर्यंत ही मुदत आपल्याला मिळणार आहे, हे देखील महत्वाचं. आता त्यांना माहिती आहे महायुतीचंच सरकार येणार आहे, त्यामुळे घोषणा करायला काय हरकत आहे, म्हणून त्यांनी केलेली ती एक फसवी घोषणा आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज शासनाने मुलींच्या शिक्षणासाठी मोफत सुविधा दिलेली. आज ह्या दसपटीच्या ग्रामीण भागातील एखादी मुलगी शिकणार असेल आणि तिला शिकायची इच्छा असेल तर आपली परिस्थिती असो किंवा नसो, ती मुलगी एम बी बी एस होऊ शकते. ते एम बी बी एस पासून ॲग्रिकल्चर पासून ते पॅरामेडिकल पर्यंतच्या अनेक कोर्समध्ये आज ती शिकू शकते. हे खूप मोठं योगदान तुम्हा आम्हा सगळ्यांना दिलेलं. आज इथल्या ग्रामीण भागातील एखादा मा-, एखाद्या माणसाला जर आजारी पडला आणि बायपास करायचं सांगण्यात आलं तर पाच लाखाचा पर्यंतची ऑपरेशन आज शासन मोफत करतंय. ही तुमच्या आमच्यासाठी खूप मोठी उपलब्धी. आज एजी पंपाची आपण फारसं वापरत नसल्यामुळे आपल्याला कळत नाही. आपल्याकडचे सगळे पंप एजी अदरमध्ये टाकले होते, परंतु सातत्याने ब-, त्या प्रश्नाचा तडा लावून आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून तो प्रश्न सोडून एजी अदर मधले सगळे पंप एजी मध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं. आणि आज ह्या सर्व एजी पंपांना मुक्त लाईट बिलाची पूर्णपणे साडेसात एच पीच्या पंपांची माफी आजच्या ह्या माध्यमातून मिळाली. यासारख्या एक ना अनेक योजना सेंट्रल गव्हर्नमेंट आणि इथल्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आज पूर्ण झाल्या. या परिसरामधल्या जलजीवनच्या स्कीम्स देखील सेंट्रल गव्हर्नमेंट आणि आमचे गुलाबराव पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाली. ओळी असेल, कादवड आपले कळकवणे असेल, दादर असेल आणि वालोटी असेल, ही योजना देखील ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून प्रथम करण्याची संधी देखील आपल्याला मिळाली. आपल्या सगळ्यांची मागणी आहे, स्वप्नीलनी सांगितलं की राहिलेली गावं देखील मी आणि चव्हाण साहेब मुख्यमंत्र्यांची निश्चितपणे भेट घेऊन कादवड, रिटरोली किंवा ही गावं राहिलेली आहेत ती देखील ग्रॅव्हिटीच्या पाण्याच्या अंतर्गत पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची असेल. तुम्ही निश्चिंत राहा, आपण शंभर टक्के ते काम करू आणि त्याचबरोबरीने जी जी कामं अपूर्ण आहेत ती ती करण्याचा देखील प्रश्न आपण उभे करू. चोरगे सरांनी सांगितलं की ग्रामीण पर्यटन ही खऱ्या अर्थानं कोकणातल्या व्यवसाय वाढीला चालना देणारी. हे ग्रामीण पर्यटन करत असताना कृषीवर आधारित आपल्याकडे निसर्गाची साथ आहे. एका बाजूला डोंगराने नटलेला आपला प्रदेश आहे, आपल्याकडे छोटे छोटे किल्ले आहेत, अनेक पर्यटन स्थळ आहेत, ना नांदिवसासारखं आपल्याकडे जागृत देवस्थान आहे, अनेक ओवळीसारखं आपल्याकडे अतिशय उत्तम पद्धतीचं वेगळं देऊळ आहे. या परिसरामध्ये रामवरदायनीचं देखील देऊळ आहे, दादरचं देखील देऊळ आहे. ह्या सगळ्यांना जर चांगल्या पद्धतीने आपण डेव्हलप अजून करू शकलो आणि चांगलं वातावरण निर्माण केलं तर पर्यटन तिवऱ्याच्या देवळापासून ते या सर्व परिसर आपल्याला पर्यटनाच्या माध्यमातून जोडता येईल. आज तिवडीसारखा परिसर बघितल्यानंतर तुम्हाला आठवण येईल, फक्त थंडी कमी असेल किंवा तर महाबळेश्वरला पण मागे ठेवेल असा तो परिसर आहे. त्यामुळे ही डेव्हलपमेंट देखील पुढच्या काळात आपल्याला ग्रामीण पर्यटनाच्या माध्यमातून करायचे, कारण शासनाने या जी आर नवा आणलेला आहे, जो जो प्रस्ताव तुम्ही या माध्यमातून कराल त्या त्या प्रस्तावाला मंजुरी देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे ही सगळी कामं करायची आहेत आणि ही सगळी कामं करत असताना आज आपल्याला तुम्ही बघितलंय की जो सर्वे आलेला आहे त्यामध्ये महायुतीचं शासन निर्विवादपणे येणार आहे आणि ह्या येणाऱ्या शासनामध्ये महायुतीचा आमदार म्हणून आपण सगळ्यांनी निवडून जर देणारच आहात आणि त्यामध्ये आमदार म्हणून जे काम करता येईल त्याला तोड असणार नाही एवढं सांगतो. आपण सगळेजण पावसात देखील एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. आम्ही येत असताना फोन आला की सभा कुठच्या तरी हॉलमध्ये घेऊया काय, म्हटलं नाही, पाऊस थांबेल, आपल्याला निश्चितपणे सभा करताय, कारण तुमचा उद्देश चांगला आहे. महायुतीच्या शासन येण्यासाठी तुम्ही झटणारे लोक आहात. इथं असलेले महायुतीचे सर्वच कार्यकर्ते झटून काम करताय. जसं लोकसभेला देखील ह्या गटाने चांगल्या पद्धतीने मताधिक्य देण्याचं काम केलंय. मला निश्चित खात्री आहे जे पाच सहा विभाग आहेत आपले त्या सगळ्यामध्ये दसपटीचा लीड हा इथला आमदार येण्यामागे खूप मोठं काम करणार आहे आणि त्यासाठी तुमचे परिश्रम सार्थकी लागणार आहे. आता तीन चार दिवस राहिले, सगळ्यांनी सांगितलं. मी तुम्हाला मनापासूनची विनंती करेन की हे तीन चार दिवस तुम्ही महायुतीच्या साठी माझ्यासाठी आपण द्यावेत. पुढची पाच वर्ष तुमचा एक चांगला सेवक या नात्याने चांगल्या पद्धतीने काम करायची पूर्णपणे आम्ही ताकदीने करू. ज्याचा उल्लेख सरांनी केला की चव्हाण साहेब आणि आम्ही वेगवेगळ्या दिशेने लढलो, ठीक आहे, शेवटी निवडणूक असते, तरी देखील कुठेही संबंधामध्ये आमचे बिघाड नव्हते. चांगल्या पद्धतीने आम्ही एकमेकाला सपोर्टिंग भूमिका इथनं इथून पुढच्या काळात घेऊन विकासाचा एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला मास्टर प्लॅन करून चांगल्या पद्धतीने विकास करण्याची भूमिका चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि भाजपच्या आदरणीय नारायण राणे आपले खासदार आहेत त्यांच्याही नेतृत्वाखाली आपण सर्वांनी मिळून झटून करूया. ज्या ज्या गोष्टी सेंट्रल गव्हर्नमेंटची अडतील तिथं तिथं तटकरे साहेब आहेत, आदरणीय नारायण राणे साहेब आहेत, या सगळ्यांना घेऊन एक चांगलं काम करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेऊया. आज मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळेजण उपस्थित राहिला. हे हेच प्रेम पुढे देखील वाढण्यासाठी जे जे करता येणं शक्य आहे ते आम्ही महायुतीचे सर्व कार्यकर्ते मिळून करू हा शब्द देतो. महायुती ज्यावेळी निर्माण झाले त्यावेळी पुढची जबाबदारी देखील तेवढ्याच ताकदीने पेलवावी लागणार आहे. आपण सगळ्यांनी एक संघपणे संघटितपणे सर्व ताकदीने सर्वांना समाविष्ट करून सर्व समावेशक वृत्तीनेच काम करणार. आता एका पक्षाचा आपला आमदार असणार नाही, तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जसा आहे तसा शिवसेना शिंदे गट आहे, भाजप आपला नॅशनलिस्ट पक्ष आहे, आर पी I सारखी आपली युती आहे आणि ह्याबरोबर इतर घटक पक्षांनी पण जो पाठिंबा दिलाय या सगळ्यांना सोबत घेऊन जायचं काम निश्चितपणे मी करेन हा विश्वास देखील आता इथल्या असलेल्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना देतो. आणि सगळ्यांना धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय शेखर निकम सर. आपण एकंदरीत आपण या समाजासाठी जे योगदान दिलेलं आहे त्याचा देखील आपण या ठिकाणी अहवाल सादर केलेला आहे आणि भविष्यात आपण कशा पद्धतीने कार्य करणार आहात याचा देखील एक विश्वास आपण जनतेपर्यंत पोहोचवलेला आहे. आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, एकदा जोरदार टाळ होत्या आपल्या लाडक्या नेतृत्वासाठी. आपण सर्वांनीच वीस तारखेला जे आपणास आव्हान केलेलं आहे ते लक्षात ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी सन्मान्य चोरगे सर, सन्मान्य बाबाजीराव जाधव.